चारित्र्याच्या संशयावरून पत्नीचा खून केल्याप्रकरणी जन्मठेप झालेल्या पतीस उच्च न्यायालयातून जामीन मंजूर झाला आहे. सावळेश्वर तालुका मोहोळ येथे पत्नी स्वाती हिचा चारित्र्याच्या संशयावरून लोखंडी रॉडने मारून खून केल्याच्या आरोपावरून बाळू जाधव राहणार सावळेश्वर तालुका मोहोळ याच्याविरुद्ध मोहोळ पोलिसांनी दोषारोपपत्र दाखल केले होते. सदर खटल्याची सुनावणी सोलापूर सत्र न्यायालयात झाली होती. आरोपीचा मुलगा प्रकाश याने वडिलांविरुद्ध न्यायालयात साक्ष दिली होती. त्याच्या साक्षीवर विश्वास ठेवून सोलापूर सत्र न्यायालयाने आरोपी बाळू जाधव या जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. सदर शिक्षेविरुद्ध आरोपी बाळू जाधव याने ॲडव्होकेट जयदीप माने यांच्या मार्फत मुंबई उच्च न्यायालयात अपील दाखल केली होती. सदर अपिलात जामीन अर्ज दाखल केलेला होता. सदर जामीन अर्जाची सुनावणी मुंबई उच्च न्यायालय कोल्हापूर सर्किट बेंचचे न्यायमूर्ती MS Karnik व न्यायमूर्ती शर्मिला देशमुख यांच्या खंडपीठासमोर झाली. खंडपीठाने आरोपीचा जामीन अर्ज मंजूर केला आणि आरोपीची जामिनावर मुक्तता करण्याचे आदेश दिले. या प्रकरणी उच्च न्यायालयात आरोपीतर्फे ॲडव्होकेट जयदीप माने यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट AA Naik यांनी काम पाहिले.